राजसाहेबांच्या PNचा आम्हाला कॉल आलेला. त्यांचं आमचं काल रात्री बोलणं झालेलं आहे. ते बोलले की संपूर्ण पक्ष तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. असल्या गुंड प्रवृत्तीच्या मंत्री भरत गोगावलेचं काय करायचं ते आम्ही बघू.
पुन्हा आहे, आमचा राजकीय कसा असू शकतो? एका तरुणावर जीवघेणा हल्ला होतो, त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत, हा राजकीय कसा होऊ शकतो? आम्हाला समजावून सांगा. हा राजकीय हल्ला नाही. त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना महाडमध्ये, आज यांना जर मोकाट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे हात टाकतील की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही, आम्हाला पोलीस अरेस्ट करत नाही. ही भीती तयार होईल इथल्या महाडवासियांच्या मनात. त्यामुळे सोमवारचं बंद हे होणार म्हणजे होणार.
राजसाहेब यांच्याकडे मागणी केली आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधानी आहात का?
मला तर आज महाडमध्ये आलो आहे की बीडमध्ये आलो आहे असा प्रश्न पडला आहे. कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये भंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतो आहे, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतो आहे, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे 9 दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालं आहे आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले DYSP आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर ही काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाही आहे का? आम्ही आत्ता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हाक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा. त्यांच्या बेल कशा रद्द करायची ते आमच्यावर सोडा, ते आम्ही करू. तुम्ही आरोपी तात्काळ अरेस्ट, एवढ्या दिवसानंतरही जर एकही आरोपी भेटत नसेल, ज्या ज्या गोष्टीमुळे आज आम्हाला इतपत यावं लागलं, ही काही छोटी गोष्ट आहे का? एका पक्षाचा उपशहर अध्यक्ष आहे ना, शहर अध्यक्ष आहे, आणि त्याच्यावर ही घटना घडल्याच्या नंतर पोलीस वाट बघते की त्याचं मेडिकल कधी येईल आणि त्याला तो कधी डिस्चार्ज घेईल. मला असं वाटतं डिस्चार्ज आम्ही घेणार नाही 15 दिवस पुढे.
त्यांचे फोन कॉल सुद्धा टॅप केले नाहीत, किती कोणाशी बोलले आणि काय बोलले.
माझं मत आहे की एक तर सगळ्यात पहिली एक लिंक आम्ही देतो, ते आधी ज्या दुकानात बसून ज्यांनी प्लॅनिंग केलंय त्या दुकानवाला आरोपी केलाय का?
दुकानात कोणालाच नाही,
त्याला तर आरोपी करा. हा तर गुन्ह्याचा एक हे पार्ट आहे की ज्याच्या दुकानात बसून या लोकांनी सगळं प्लॅनिंग केलं त्याला तर घ्या पहिला.
त्याचे CDRs मागवणे, म्हणजे हे जे कोणी कल्प्रिट्स आहेत यांची CDRs मागवून कोणाशी काय त्यांचा कॉन्टॅक्ट झालेला आहे किंवा काय प्लॅनिंग आहे त्या
ह्याची सुरुवात तुम्ही अजून काही केलेली नाही. 4 दिवस झाले, 3-4 दिवस झाले ना, ह्याची काही सुरुवात केली की नाही?
केलेले आहेत जे साक्षीदार आहेत किंवा
आता मी तुम्हाला जाताना सांगून जातो काय मला वाटतं
त्यांच्या कार्यक्रमाला
हे बघा, आज साहेब, आज आहे, आज वार काय?
आणि सोबत पोलीस सुद्धा होते.
मंगळवार, शनिवारी झालाय.
काल सोबत पोलीस
शनिवारपर्यंत आम्ही वाट बघू, नाहीतर सोमवारी महाड बंदची हाक देऊ. ठीक आहे, तुम्ही शांत बसा रे. तुम्ही शनिवारपर्यंत कारवाई करा, नाहीतर सोमवारी आम्ही महाड बंद ठेवणार. गुंडगिरीला खपवून घेणार नाही महाड.
मला विकास गोगावलेला अटक करायला सांगा आता पहिलं.
तुम्ही ताबडतोब सर्व आरोपी अरेस्ट करावी, नाहीतर सोमवारी महाड बंद आमच्याकडून. उबाठावाले पण आहेत आपल्या बरोबर, आम्ही मनसे, राष्ट्रवादी, उबाठा, आम्ही सगळे मिळून सोमवारी महाड बंद ठेवणार.
100%. पूर्ण महाडकर आहे
सगळे. आता कळेल कोणाची काय ताकद. हा, तुम्ही सोमवारपर्यंत आरोपी शनिवारपर्यंत करा, नाही तर सोमवारी आमच्याकडनं महाड बंद. बरोबर?
आणि या बंदला एक मिनिट, एक मिनिट, या बंदला मुंबईची पण सर्व महाराष्ट्र सैनिक येणार.
महाडचा वाल्मिक कराड अटक करा सांगा.
हा, मग सांगू नका कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला.
आणि 109 पहिले दाखल करायला सांगा त्यांना.
मी सोमवारच्या मोर्चाला मुंबईचे मनसेचे सगळे पदाधिकारी, सगळे नेते, सगळे नगरसेवक उपस्थित राहणार.